नमस्कार मित्रांनो, काल दहावीचा निकाल लागला आणि एका पठ्ठ्याचा नादच खुळा. पठ्ठ्यानं दहावीत सर्वच विषयात 35 मार्क मिळवले. गावात त्याची जंगी मिरवणूक निघाली. ज्याचे 91%, 100% मिळाले त्याचे तर निघाल्या, पण ह्या पठ्ठ्यानं 35% मिळवले, त्याची मिरवणूक निघाली. आता तो पठ्ठ्या कोण आहे हेच आपल्याला बघायचं आहे. पण तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांना हा व्हिडिओ पाठवा. नादच खुळा. पठ्ठ्याने दहावीत सर्वच विषयात 35 मार्क मिळविले. गावात जंगी मिरवणूक निघाली. यंदा दहावीत नेहमीप्रमाणे मुलींनी बाजी मारली आहे. मुलं देखील चांगले गुण मिळवीत उत्तीर्ण झाली आहेत. परंतु vishal salgar याने तर कहरच केला आहे. त्याने सर्वच विषयामध्ये 35 गुण मिळवत दहावीत 35% मार्क मिळवत नवा रेकॉर्ड केला आहे. vishal salgar याने आता 35% गुण मिळवत महाविद्यालयीन शिक्षणाची पहिली पायरी चढली आहे. यापुढे चांगले मार्क मिळवण्याचे आश्वासन दिले आहे. पंढरपूर तालुक्यातील भाटुंबरे गावात vishal salgar या विद्यार्थ्याला दहावीला 35% गुण मिळाल्याने त्याची गावातून मिरवणूक काढली आहे. 35% गुण मिळविलेल्या विशाल याची भाटुंबरे ग्रामस्थांनी विशाल याला डोक्यावर घेत मिरवणूक काढली आणि त्याचा सत्कार केला. आपल्या शेतातील गाय आणि म्हशीच्या दुधाच्या धारा काढत vishal salgar अभ्यास करीत होता. त्याने पराक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. असा हा vishal salgar 35% वाला, जिकडे तिकडे कला 35% वाला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरांनाही पाठवा. धन्यवाद.